आज नाही तर परत कधीच नाही. पळत पळत जायचं पोरे, चल जा आणि आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची आहे. चाल जा, समोर उभा राहिलेला तुझा बाप आणि समोर उभी राहिलेली तुझी आई, पळत पळत जायचं आहे पोरी आणि या बापाला आणि या आईला आज कडकडून मिठी मारायची आहे पोरीनो. आज नाही तर परत कधीच नाही. मग तुमच्यासाठी ए पोरे, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? तुमच्यासाठी हंबरडा फोडून रडणारी ही आई खोटी आहे का पोरी? हा बाप खोटा आहे का पोरी? ए नालायक, मग अशा बापाला पोलीस स्टेशनला उभी करशील काय का नालायक कारके? तुझा बाप असं पोलीस स्टेशनला उभा राहू दे का? साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. वाघासारख्या बापाला तू लाचार करशील का? ही आई इकडे बघा पोरी, ही तुझी आई आहे ग. तुझ्यासाठी हंबरडा फोडणारी ही आईच्या तोंडावर थुंकून चाललीस पोरी. तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे झालेला हा बाप कसा बघल ग? तुझ्यावर कोणी बलात्कार केलेला हा बाप कसा बघल ग? एका वाघिणी सारखं ग तुला त्यानं मोठं केलंय ग पोरी. सांग त्या बापानं कसं करायचं, सांग. समोर तुझा बाप उभा आहे, हरामखोर. ए नालायक, एखाद्या पोरगीचा बलात्कार करताना कुत्र्या शंडा. ए चाल तुझ्या बापाच्या पायावर डोकं टेकाव पोरी, चाल टेकाव लवकर, पाड पाया, चाल पाड, झोप झोप तुझ्या आईच्या, चाल. हा तुझा देव आहे, हा तुझा देव आहे. आज नाही तर परत कधीच नाही, आज नाही तर परत कधीच नाही. हा हे बघ, सगळ्या पोरांनी पोरीने आपला उजवा हात वरती करायचा आहे. चाल लवकर, उजवा हात वरती कर कर पोरी. सगळ्या पोरा पोरीने हे आयुष्य दिलंय आई बापाने, आता फक्त एक तास द्यायचा आहे बघ. तुझा उजवा हात डोक्यावर ठेव, ठेव लवकर, तुझा उजवा हात डोक्यावर ठेव. आणि पोरी एका मिनिटासाठी, एका मिनिटासाठी फक्त फक्त डोळे झाक पोरी, झाक. ए पोरा पोरा एका मिनिटासाठी डोळे झाक, चाल. डोळे बंद, सगळ्यांचे डोळे बंद पोरीनो. आणि आणि आता आण तुझ्या बापाला डोळ्यासमोर पोरी. तुला बाप नसला, तर मला डोळ्यासमोर आण. तुला बाप नसला तर हे बघ आमचे मोठे साहेब बसले, त्यांना डोळ्यासमोर आण. आण आण त्या धनंजयला डोळ्यासमोर आण, त्या विवेकला डोळ्यासमोर आण, इथं बसलेल्या प्रत्येक वर्धीला डोळ्यासमोर आण. पोरी दीड वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाच्या अंगावर शी आणि सू करत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. पोरी उपाशी राहिला पण तुला घास भरवला त्या बापाला डोळ्यासमोर आण. आण पोरी, आला का तुझा बाप? आता मार कडकडून मिठी पोरी, मार पोरी, त्या बापाला मिठी मार ग. हे पोरा, आणि घे शपथ, पप्पा मी कोणतंच व्यसन करणार नाही पप्पा, पप्पा मी कुठल्याही पोरगीला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवणार नाही पप्पा, पप्पा मी वाघ आहे पप्पा. पोरा घे शपथ. हे पोरी सांग बापाला, पप्पा हे माझं वय शिकण्याचं आहे पप्पा, या वयामध्ये मी शिकून मोठी होणार पप्पा, या वयामध्ये मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पप्पा. पप्पा हे पोरी तू शिकून फक्त मोठी हो, तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. पोरी मार बापाला कडकडून मिठी आणि सांग बापाला, पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्या आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा. सांग पोरी. आणि आजपासून काही झाले असतील चुका माफ, झाले असतील चुका माफ, पण इथून पुढं एकही चूक होणार नाही बघ पोरी, एकही चूक होणार नाही. हा, आज जाऊन बापाला मिठी मारायची, आज जाऊन आईला मिठी मारायची. बघ कोणीच नाही तर तुझ्या शेजारच्या पोलीस स्टेशनला ये पोरी, तुझ्या बापासारखा आम्ही तुझ्या पाठीशी उभा आहे, पण आता तुझे तुकडे आम्हाला नाही बघवत पोरी. तीन वर्षाच्या लेकीवर झालेला बलात्कार आम्हाला नाही बघवत पोरी. हे पोरी, हे थांब कुठं तर पोरी, थांब ग पोरी, थांब ग थांब, हे पोरा थांब. सगळ्यांनी हात खाली घ्यायचा आहे, डोळे उघडायचे, शांतपणे बसून राहत. जाताना आपला बाप घेऊन जायचं आहे, जाताना आपली आई घेऊन जायचं आहे. बस दोनच मिनिटात कार्यक्रम संपेल. कोणी उठ कुठला दंगा नको आहे. हा, फक्त दोन चार लेकीनी आणि दोन पोरांनी उभं राहायचंय. लगेच कोणाला आपल्या बापाविषयी बोलायचं आहे? हा, आज बसा, इकडेच बसून घ्या, जागा मिळेल इथेच बसा, नंतर आपण जाऊया. बसा इथेच बसा, बसा खाली, जागा मिळेल तिथे बसा. ए पोरी, कोणाला आपल्या बापाविषयी बोलायचं आहे? जरा हात वर कर. यस, एक पोरगी, हा एक, yes, come here, come here, yes yes, माझा वाघ, कम here. हा काम आज नाही तर परत कधीच नाही. हे परिवर्तन झालं पाहिजे, हे परिवर्तन झालं पाहिजे. हा पोरीनो, आपल्या बापाविषयी बोलायचं आहे मग. यस, एक जागेवर बसायचं.
माझा बाप, माझे वडील माझे वडील माझे शिकव शिकवण्याच्या लायकीचे नाही. मला शिकव त्यांची इतकी पण ऐपत नाही की ते मला तितके पैसे देऊ शकतात. मला आपल्या गावावरून इथं शिकवायला पाठवले. मी रूम करून राहतो इथं, तरी पण ते सुद्धा कुठं कुठं दिवस रात कमवतात तर माहिती नाही, पण मला इथं शिकवत आहे.
वाघ आहे तुम्ही, वाघ.
माझे पप्पा ड्रायव्हर आहे, ट्रक ड्रायव्हर. ते ते कधी मला कुठल्याही वस्तूची कमी होऊ देत नाही. I love you पप्पा. जिथे कुठे असाल, आज आज जी काही पण झालं पप्पा घरी या लवकर. कामाला नको जा सर पप्पा, पण घरी या लवकर. लव you पप्पा.
गॉड ब्लेस you. खूप मोठं व्हायचं. हा, एक प्रतिक्रिया कोणाला बोलायचं? येस येस का तीन, बस. बाकीच्यानी येस, बस. एक दोन मिनिट रे, शांत.
माझे पप्पाजी शेतकरी आहे. मी बाहेरगावी शिकते. मी खेड्यातली आली आहे. आम्हाला भाऊ नाही, पण आम्ही तीन मुली आहेत. पण माझ्या वडिलांनी कधीच भेदभाव केला नाही की तू शिक म्हणून.
माझे पप्पा शेतकरी आहेत आणि आम्ही तिघं पण भाऊ. आम्हाला कधीच भेदभाव नाही केला की शिक म्हणून. आम्हाला तिघाही तिघाही जणांना शिकवतात आणि शेताला रात दिवस राबवतात. आणि आम्हाजवळ एकच एकर आहे आणि रोज ते वणीला जातात, आई पण जाते, लोकांची मजुरी करतात.
माझे वडील ड्रायव्हर आहेत. हप्त्यातून घरी एक वेळा येतात आणि राबराब राबतात आणि आम्हाला आजपर्यंत काही धोका नाही, काही नाही, काही म्हटलं नाही, तरी पण आम आतापर्यंत आम्हाला शिकवत आहेत आणि कोणत्या गोष्टीची कमी नाही, काही नाही. तरी आमची इथं एक पण जमीन नव्हती, तरीसुद्धा पप्पांनी दीड एकर यावर्षी घेऊन दिला. दादा आहे म्हणून एक हे सुद्धा माझ्या दादाची इच्छा पूर्ण केली आणि माझे पप्पा काही कोणत्या गोष्टीसाठी कमी नाही करत. धन्यवाद.
माझ्या भा माझ्या भावाची तब्येत बरी नाही राहत, पण माझी मम्मी आणि पप्पा सर्वजण आमची इच्छा पूर्ण करतात. माझ्या भावाला एवढा पैसा लागला की मी सांगू शकत नाही. अजून आज माझे मम्मी पप्पा दर महिन्याला त्याला हॉस्पिटलमध्ये नेतात. करीब त्याला पाच सहा हजार अजून जास्तच लागतात, तरी ते माझी मम्मी माझी मम्मी कुठून जमवते? एक वर आणि एक मजुरी नाही सोडत. आज मी मी माझ्या मम्मी पप्पा बद्दल काय बोलू, हे शब्द मला समजत नाही आहेत आणि माझ्याजवळ शब्द नाही आहेत. आज मी घरून पैसे मागितले, आईनं मला पैसे दिले, सायकल बिघडली होती, कुठून दिले, कसे दिले? अजून मला तो शनिवारी फिरायला नेला, ते पैसे कुठून दिले? अजून मी सायकलला पैसे दिले, माझ्या भावाने पैसे, माझा भाऊ रोज पैसे मागते, त्याला पैसे देतात, आम्हाला मारते तरी सुद्धा लहान आहे माझा भाऊ, तरी पण आमचे आई बाबा आम्हाला समजवतात आणि आम्हाला एवढं मोठं केलं. आम्ही त्यांचे कसे उपकार फेडू हेच नाही समजत आम्हाला. Love you mummy papa.
हे आई आणि बाप आहेत आपल्या काळजातले. आता आम्ही कोणी काय नाही सांगणार, तुम्ही ठरवायचं.
मी इयत्ता पहिलीपासून नेहमीच अभ्यासात कमजोर होती. माझ्या वडिलांनी मला पहिलीपासून म्हणजे पहिलीपासून तर पाचवीपर्यंत मी कधीच आपला स्वतःचा पेपर सोडवली नाही. माझ्या मैत्रिणीला मला पासिंगपुरतं तरी लिहून द्यावं लागत होतं. आजपर्यंत मी पाचवीपर्यंत कधीच आपला पेपर पूर्ण नाही सोडवला. पण माझ्या वडिलांनी पहिलीपासून ते पाचवीपर्यंत अशी मेहनत घेतली की आज मी आपल्या क्लासची टॉपर आहे. कोणत्याही बाहेर कोणत्याही परीक्षेमध्ये बसेन मी नेहमी आज टॉप करते. माझ्या वडिलांनी नेहमी लहानपणापासून ते पाचवीपर्यंत नेहमी माझ्यासोबत स्ट्रिक्टली बिहेव केला. नेहमीच ते अभ्यासाच्या बद्दल खूप कडक होते. मला कधी कधी असं वाटायचं की माझ्याच नशिबात असे का आले, पण आज त्यांच्या खरी अर्थाने किंमत समजली. जीवनात कधीच त्यांनी कोणत्याच वस्तूची कमी नाही होऊ दिली. हर एक वस्तू माझी हर एक हर एक गरज पण त्यांनी पहिल्या वेळेतच पूर्ण केली. आजपर्यंत घरी जाऊन कधी म्हणली ना, पप्पा मला हा ड्रेस आवडला, दुसऱ्या दिवशी नव्वदशे ते ड्रेस मला आणून द्यायचे. वरून माझे वडील एक साधारण मजदूर आहेत. नाही आमच्याकडे जास्त पैसे नाही काही, साधारण प- परिवारातली मी मुलगी, तरी माझी हर एक वस्तू हर एक गरज त्यांनी पूर्ण केली. आज मला अभिमान वाटते माझ्या वडिलावर की त्यांनी मला एवढे मोठे केले आणि एवढे वाढवले. मी परमेश्वराला अशी विनंती करते की जेवढेही जन्म मला भेटतील त्या सर्व जन्मामध्ये मी आपल्या वडिलांची.
बस ऐक, शांत. शेवटच्या तीन प्रतिक्रिया.
मी जेव्हा लहान होतो, लहानपणापासून माझ्या आयुष्याचं एक स्वप्न आहे. मी लहानपणापासून व्हिडिओ बघत होतो सरांचे आणि सरांसारखाच मला एक मोठा पब्लिक स्पीकर व्हायचं आहे. तर माझी आई आणि माझे वडील उन्हात राबून माझ्यासाठी प्रयत्न करतात आणि सरांचे व्हिडिओ बघू बघू माझ्यात पब्लिक स्पीकिंगची स्किल एवढी डेव्हलप झाली की आज मला सांगावं असं वाटेल की तालुक्यातून वक्तृत्व स्पर्धेत माझा पहिला नंबर आला. आणि माझ्या आई आणि माझ्या वडिलांसाठी जे उन्हात राबतात त्यांच्यासाठी मी एकच ओळ म्हणेन की कुणाला डोळे झाकताच रंभा दिसते, कुणाला उर्वशी तर कुणाला वसुंधरा दिसते. अरे नव नाटकी जगाचे न जाणे काय काय दिसते, परंतु मला मला मात्र डोळे झाकल्यावर उन्हात राबणारी माझी माय दिसते, माझी माय दिसते.
जय जवान, जय जवान, जय जवान. माय सेल्फ वैभव भगवान रामटेके. मी खापरी पुनर्वसन या गावात राहते. प्रणाली रामटेके या माझी ताई आहे, छोटीवाली, म्हणजे माझ्यातून दुसऱ्या नंबरची. आम्ही चौघ भाऊ, एक भाऊ.
त्या गेल्या महिन्यात पंधरा तारखेला या सोळा तारखेला प्रणाली रामटेके यांनी पोहणीहून ब्रिजहून सु जम घेतली. तिचा मी लहान भाऊ आहे. आठव्या महिन्यात पप्पांनी सुसाईड केला सीतावर. भगवान रामटेके, खापरीचे सावका सावकार.
पोरांनो, ए बस बाळा, तिथेच बसा, थांबा, बसा बसा बसा. कुठलंही लेकरू आत्महत्या करणार नाही. काय वाटेल ते झालं तर कुठलंही लेकरू तुम्ही आत्महत्या करून जाता आणि त्या आई बापानं तुमच्या शरीराला अग्नी द्यायची कशी? काय वाटेल ते होऊ दे, आम्ही तुमच्यासाठी आहोत. कुठलंच लेकरू कुठल्याही कारणासाठी आत्महत्या करणार नाही. शेवटची एकच प्रतिक्रिया, बसून घ्या. मुलं जास्त वेळ बसले, मला सगळ्यांच्या भावना कळतात. बसून खाली बसा, बसा सगळे. खूप व्यक्त व्हावंसं वाटतं, खूप मुक्त व्हावंसं वाटतं आणि हेच आपल्याला करायचं आहे. आज शाळेमध्ये गेल्यानंतर आपापल्या शिक्षकांच्या समोर आपण व्यक्त व्हायचं आहे. आपल्या बापासाठी एक पत्र लिहायचं आहे, ते पत्र आज घरी जाऊन आपल्या बापाच्या हातामध्ये द्यायचं आहे. जेवढं तुम्हाला व्यक्त होता येईल मुलांनो, शाळेमध्ये आज आपल्या शिक्षकांच्या समोर व्यक्त व्हायचं आहे. पुढची सगळी सूचना देतीलच आणि ह्या शेवटच्या दोन प्रतिक्रिया बसा थोडक्यात बोल.
मी चैताली भुरे, मी अकोट येथे राहते. माझे बाबा एस टी डेपोमध्ये काम करतात. ते रात्रीभर काम करतात आणि सकाळी येऊन आमच्यासमोर हसत चेहऱ्याने बघतात. आम्हाला काही कमी पडू नाही देत नाही. आम्ही दोन बहिणी आहोत.
मी कल्याणी मोटघरे आहे. मला तीन मतलब आम्ही तिघे बहिणी आहोत. माझे आई बाबा माझे आई बाबा शेतावर जातात, लोकांच्या घरी काम करतात आणि मला शिकवतात. माझे माझी ताई आहे, मला खूप शिकवणार आहे. मला जास्त काही येत नाही, मी टॉपर वगैरे आणत नाही, पण माझे बाबा मला खूप शिकवणार आहेत.
शांत, फक्त आता दोनच मिनिट बाळांनो.
माझे पूर्ण नाव काशवी शैलेश जांभूळकर आहे. माझे बाबा माझ्यासाठी रात्र दिवस काम करतात. मी नवोदयच्या परीक्षेला बसले होते आणि माझा भाऊ पास झाला आहे. तो नवोदयच्या शाळेमध्ये शिकते. मला पण नवोदयच्या शाळेमध्ये जायचं होतं. माझ्या बाबाचा माझ्या भा माझ्या भावाचं स्वप्न होतं की मी पण एक दिवशी नवोदयच्या शाळेमध्ये जाणार, पण माझा नंबर नाही लागला. तरी पण माझ्या बाबांनी काहीच नाही म्हटलं.
ह्या भावना आहेत सगळ्या आई बापाविषयीच्या. ए या आई बापाला कधीच कुत्र्यासारखी मान खाली देऊ नका, एवढा विचार आज घरी घेऊन जायचा आहे.
माझे पप्पा नसल्यामुळे तरी माझी मम्मी म- राब राब राबून मला शिकवते. माझी ताई पवनी शिवाजी सायन्स येथे आहे. ते सुद्धा तिला बहुत बहुत पैसे लागतात, म्हणून माझी मम्मी दिवसभर राब राब राबताना आम्ही इकडं टवाळक्या करता.
सब मंगल है, बस सब आनंद है. मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल तर बाप समजून मला नक्कीच माफ कराल, पण डोळ्यात आलेल्या अश्रूला आणि मनात जागा झालेल्या माणसाला मात्र तुम्ही नक्कीच जिवंत ठेवाल आणि त्याला न्याय द्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि साहेब खूप प्रेम करतो वर्दीवरती सुद्धा मी खूप खूप आपले आशीर्वाद असेच पाठीशी राहू देत साहेब. आणि ही चळवळ आपण नक्कीच मोठी करू. आणि दोन हजार पंचवीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या महाराष्ट्रातल्या घरातली एकही लेक खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही साहेब. कुठल्याही पोरगीवरती बलात्कार होणार नाही, तिचे तुकडे होणार नाही. ही चळवळ आपण सगळ्यांनी मोठी करू एवढं बोलतो मी इथं थांबतो. वंदे मातरम, जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.